संस्था जकीनवाडी व श्री मराठी शिक्षण संस्था मलकापूर यांचे संयुक्त विद्यमाने महिला अत्याचार जनजागरण रॅली काढण्यात आलेली होती. त्या रॅलीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. समारोप सोहळ्यासाठी मी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. अशोकराव थोरात भाऊ, डॉक्टर स्वाती थोरात मॅडम यांनी दीप प्रज्वलन करावं अशी मी त्यांना विनंती करते. स्त्री असे शक्तीचे एक रूप, रुजवा हरेक मनी हा ध्यास, मोडून जुन्या संकल्पना, करूया महिला शक्तीचा विकास. आजच्या या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. माननीय भाऊ पूजन अनुक्रमे Prashant Bade sir, Rekha Deshpande madam, Deepa Patil madam, माननीय श्रीयुत फल्ले सर आणि मयूर देशमुख सर यांच्या हस्ते संपन्न होत आहे. धन्यवाद सर. आज या ठिकाणी या रॅली आणि महिला मेळाव्या या जागृती मेळाव्यासाठी या ठिकाणी एक जाज्वल्य असं गीत सादर होत आहे, सादर करीत आहे आमचा संगीत विभाग तांबेकर सर आणि त्यांचा बालवाद्यवृंद.
आपल्या सातारा जिल्हा पोलीस दल, कराड शहर पोलीस स्टेशन निर्भया पथक मळाई ग्रुपमधल्या सर्व संस्था, विशेषतः मळाई देवी शिक्षण संस्थेमधील सर्व विद्यालय, या सर्वांच्या वतीनं समाजामध्ये लहान मुली, बालकं, तरुण मुली, माता भगिनी यांच्या संरक्षणाची जबाबदारी कोणाची आहे? अनेक चर्चासत्रांच्या मधून हा विषय पुढे आला आणि मग आपल्या मळाई ग्रुपच्या आणि कराड शहर पोलीस स्टेशनच्या विचारमंथनातून एक विचार पुढे आला की या संदर्भामध्ये महिलांचं संरक्षण, मुलींचं संरक्षण, त्यांच्यावरचा अत्याचार, अन्याचार थांबवायचा असेल तर समाजाचं एकूण प्रबोधन झालं पाहिजे. आणि या प्रबोधनाच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी फार मोठी रॅली सकाळी 8:30ला सुरुवात करून आता ही रॅली या ठिकाणी एकत्रित आलेली आहे.
गुड मॉर्निंग. आवाज येतोय शेवटपर्यंत? चला छान. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, मळाई देवी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अशोकरावजी थोरात, तसेच उपस्थित सर्व शिक्षक वृंद, आमचे सहकारी API बदे साहेब, आमचे निर्भया पथक, त्याच्या निर्भया पथकातील सर्व अंमलदार, आज इथे आपण महिला अत्याचार जनजागरण रॅली व मेळावा या गोष्टीसाठी आलेलो आहे. मी फार वेळ घेणार नाही चिमुकल्यांनो, इकडे लक्ष द्या फक्त. पोलीस म्हणून आम्ही जेव्हा तुमच्याशी संवाद साधतो तेव्हा आपण अशाच शाळेतून लहानाचा मोठं झालेला असतो, अशाच प्रकारच्या वातावरणातून लहानाचा मोठं झालेला असतो आणि आम्ही देखील अशाच प्रकारच्या शाळांमधून लहानाचं मोठं झालेलो आहे. काही काही गोष्टी ज्या असतात शालेय जीवनामध्ये त्या आता आपल्याला समजणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला लक्षात येत नाही की आपण शालेय जीवनामध्ये जगत असताना आपण काही मूल्य अंगामध्ये घेणं गरजेचं असतं, ते आपल्यामध्ये येत नाही. उदाहरणार्थ शिस्त. आता हे सर्वजण NCCचे कॅडेट्स आहेत, यांची बसण्याची पद्धत आणि इतरांची बसण्याची पद्धतीमध्ये फरक दिसतोय. त्यांच्या अंगावरती युनिफॉर्म आहे, त्यामुळे गणवेश परिधान केल्यानंतर त्यांच्या अंगामध्ये एक प्रकारचं डिसिप्लिन येतं आणि आपण कायद्यामध्ये राहिलं पाहिजे, कायद्याचं संरक्षण केलं पाहिजे, हे आत्मविश्वास आणि अभिमान त्यांच्यामध्ये येतो.
हा फरक असतो. आपण शालेय जीवनामध्ये राष्ट्रीय मूल्य रुजवत असताना काय केलं पाहिजे? तर माझी इतरांना देखील विनंती आहे, आपण MCC NCC सारख्या गोष्टींमध्ये सहभागी व्हा. आपल्याला त्याच्यामध्ये डिसिप्लिन येतं. आपल्या सर्वांच्याकडे सोशल मीडिया आहे. अगदी चौथी पाचवीच्या मुलांपासून सगळे जण मोबाईल वापरतात, नसेल तर आई वडिलांचा वापरतात. जो काही 1 मिनिटाचा 2 मिनिटाची जे काही इन्स्टाची रील्स असतात त्यामध्ये आपण स्वतःला गुरफटून घेतो आणि त्या विश्वामध्ये रमतो. होतंय काय की त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या असतात त्या कायद्याला धरून नसतात आणि त्या गोष्टी ज्या असतात ते नकळत नकळत आपल्या एकमेकांशी बोलण्याच्या गोष्टींवरती परिणाम करत असतात. त्यामध्ये कोणीतरी स्टंटबाजी करत असतं, कोणीतरी मुलीची छेड काढत असतं, त्याची रील करत असतं आणि आपण मग त्याचं अनुकरण कुठं ना कुठं तरी कळत न कळत करायला जातो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगायला लागतात. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडी ज्या असतात त्यामध्ये आम्हाला असं प्रकर्षाने दिसून आलेलं आहे की ही जी 18 वर्षापर्यंतची मुलं आहेत, किशोरवयीन आपण ज्याला म्हणतो, त्यांच्यामध्ये ऊर्जा प्रचंड असते, सकारात्मकता प्रचंड असते, परंतु त्यांना दिशा लवकर मिळत नाही. तर जो पोक्सो कायदा आहे त्या कायद्यामध्ये 18 वर्षाच्या खालील मुलं आणि मुली दोघांवरती होणारा अत्याचार याच्यावर प्रतिबंध करायला सांगितलेला आहे. बऱ्याचदा मुलांवर देखील अत्याचार होतो, मुलं सहन करतात, बोलत नाहीत आणि त्याचा परिणाम नंतर त्यांच्या मनात खोलवर राहतो. तर आपण देखील आपल्यावरती जर अत्याचार कोणी करत असेल, बाहेरचं कोणी करत असेल, तेही मनमोकळेपणाने बोला, शिक्षकांशी बोला. काहीच नाही झालं, आमचं निर्भया पथक आहे. अगदीच काय वाटलं तर तुम्हाला कराड शहर पोलीस ठाणे किंवा माझं ऑफिस कराड तालुका पोलीस ठाणे कधीही या, आम्ही तिथे कोणी ना कोणी असतोच. अगदी बिनधास्त मनमोकळेपणाने आपण सांगा. तुमचं नाव कुणाचंही ओपन केलं जात नाही, तुमची आयडेंटिटी सांगितली जात नाही. तुम्ही जर आवाज उठवायला शिकलात तर यासारखं चांगली आणि समाज प्रबोधन कुठलं होणार नाही.
मळाईदेवी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय अशोक थोरात सर, येथे आलेले सर्व पोलीस स्टाफ, ज्येष्ठ नागरिक व येथे जमलेले सर्व पालक, शिक्षक वर्ग, आज या ठिकाणी आपण महिलांवर होणारे अत्याचार या संदर्भात जी रॅली काढली ती खरंच स्तुती करण्याजोगी आणि या रॅलीला प्रतिसाद पण खूप मोठ्या प्रमाणात भेटलेला आहे.
या ठिकाणी आता सगळे सर्व विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थ्यांचे पालक पण आहेत, बरोबर आहे का? पालक पण आलेले आहेत ना? आज आपण आता ही रॅली काढली, ह्याचं जर आपण जी महिला अत्याचार ह्याचा जर संदर्भ घेतला तर आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवल की कोरोना नंतरनी ज्या टायमाला ऑनलाईन शिक्षण झालं त्यानंतरनी हा प्रकार थोडा जास्त वाढला. पोलिसांकडे यंत्रणा असती, त्याच्यामुळं आजपासून मोबाईलचा वापर बंद होऊ शकत नाही, पण योग्य तो वापर झाला पाहिजे. म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही घेतलेला आहे मोबाईल, म्हणजे जर एखादं आपल्याला गणित सुटत नाही त्यासाठी तुम्ही घेतले तर तीच झालं पाहिजे.
महाराष्ट्र राज्य पोलीस दल सातारा जिल्हा, निर्भया पथक कराड पोलीस चौकी मलकापूर, श्री मळाईदेवी शिक्षण संस्था, मळाईदेवी नागरी पतसंस्था, श्री मळाई महिला विकास मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आज घेण्यात आलेल्या महिला अत्याचार विरोधी जनजागरण रॅली आणि मेळाव्याच्या या मेळाव्यामध्ये आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेतीमित्र माननीय श्री अशोकराव थोरात भाऊ, प्रमुख पाहुणे माननीय श्री अमोलजी ठाकूर सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि आजचे प्रमुख वक्ते माननीय श्री बधे सर, सर्व पोलीस डिपार्टमेंट, आमच्या नेहमीच्या सहकारी आणि कायम समाजामध्ये हिरी समाजाच्या प्रश्नांमध्ये हिरिरीने सहभाग घेणाऱ्या माननीय सौभाग्यवती रेखा देशपांडे मॅडम, निर्भया पथकाच्या प्रमुख दीपा पाटील मॅडम, सर्व पोलीस डिपार्टमेंट, भरोसा सेल, श्री मळाईदेवी शिक्षण संस्थेचे सर्व मान्यवर, मळाईदेवी पतसंस्थेचे सर्व मान्यवर, रोटरी क्लब मलकापूर यांचे सर्व मान्यवर, इनरव्हील क्लब मलकापूर यांच्या अध्यक्षा सौभाग्यवती शेवाळे मॅडम व सर्व महिला आणि सर्व उपस्थित मळाईदेवी शिक्षण संस्थेचे पालक, पालिका आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर महिला आणि मुली यांच्या अत्याचाराचं प्रमाण आता जर आपण पाहत आहोत तर अतिशय गंभीररित्या वाढत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये अल्पवयीन मुली आणि वयस्कर मध्यमवयीन महिला यांच्यावरती शारीरिक अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. पश्चिम बंगालमधील मोमिना डॉक्टर यांच्यावरती झालेली केस असून देत किंवा मणिपूरमधील महिलांचा अत्याचारकांड असून देत किंवा बदलापूरमधील मुलींच्यावरती अल्पवयीन मुलींच्यावर झालेला अत्याचार असून देत किंवा अगदी पाहता पाहता काल झालेल्या पुण्यामधील मुलींवर, छोट्या शालेय मुलींवर बसमध्ये झालेला अत्याचार असून देत, किंवा आपल्याला काही दिसत नाही अशा प्रकारचे घरगुती अत्याचार असून देत, परिवारापासून सुद्धा मुली सुरक्षित नाहीत, नातेवाईकांपासून सुद्धा मुली सुरक्षित नाहीत, परिचयातील लोकांपासून मुली महिला सुरक्षित नाहीत, कार्यालयीन कामकाजाच्या ठिकाणी मुली आणि महिला सुरक्षित नाहीत, तर मुली आणि महिलांनी शिक्षण घेऊन आणि काम करायचं कसं, हा प्रश्न मळाईदेवी शिक्षण संस्थेच्या अजान मुलींच्या पुढे आणि सर्व स्त्री वर्गापुढे हा उभा राहिलेला आहे. महिला विकास मंच गेले 18 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि हा त्यांचा 54वा मेळावा आहे. परंतु हा मेळावा हा महिला मेळावा न ठेवता संपूर्ण समाजाचा स्त्री पुरुष मेळावा घेण्याचं महिला विकास मंचने ठरवले आहे. तर ह्या अत्याचारांचं जे प्रमाण वाढत चाललेलं आहे, खरंच हे फक्त मुलींनी स्वतःची सुरक्षा घेऊन आणि सबल होऊन शक्य आहे का? तर अजिबात नाही. मुली सक्षमीकरण करणं हे महत्त्वाचंच आहे, परंतु आपल्याला असं वाटत नाही का मुलींची आणि महिलांची जबाबदारी, सुरक्षितता ही आपल्या संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे? या मुलींची आणि महिलांची सुरक्षितता ही सर्व आपल्या समाजाची जबाबदारी आहे, आपल्या पुरुष वर्गाची सर्वप्रथम जबाबदारी आहे, आपल्या संस्कारांची ही जबाबदारी आहे. आपल्या भारत देशाच्या संस्कार होतात यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता, ही आपली भारतीय संस्कृती. कुठे गेली होती संस्कृती? जिथे स्त्रियांचा आदर केला जातो तिथे देवता रममाण होतात असे सांगणारी आपली हिंदू संस्कृती, भारतीय संस्कृती कुठे गेली? आज अल्पवयीन मुले पाहिले जात नाहीत, मुली पाहिल्या जात नाहीत, मुले किशोरवयीन मुले सुद्धा पाहिली जात नाहीत. इतकी लैंगिक अत्याचारात सर्वजण बळी पडत आहात. म्हणजे कुठे चालली विकृती? इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, काही शेअर चॅट असो, अजून काही यूट्यूब असो, अश्लील प्रसार माध्यम सतत काय नको ते आपल्याला दर्शनास आणत आहेत. आणि मग हे सगळं पाहायचं काय, पडदा लावायचं, आपल्या डोळ्याला पडदा लावायचं कामकाज कुणी करायचं? तर हे आपण स्वतः ठरवायचं आहे की ह्या विकृती आपल्या समाजामध्ये वाढल्या नाही पाहिजेत. विकृती वाढतात कशा हो? आज आम्ही खास करून पुरुष पालकांना, समाजातील प्रतिष्ठित पुरुषांना लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचं वर्तणूक आज समाजामध्ये आपणास विविध घटना पाहताना दिसत आहे की मुली आणि स्त्रियांवरचे अत्याचार होणार नाहीत. मुली आणि स्त्रियांची सुरक्षितता ही आपल्या संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे. धन्यवाद.